बार्शीतील सोरटी गावात हवेत गोळीबार करत बँकेवर दरोडा टाकण्यात आला. त्यानंतर 45 मिनिटात पोलिसांनी दरोडेखोरांना अटक केली आहे.
पिस्तुलाचा व कोयत्याचा धाक दाखवून सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सुर्डी तालुका बार्शी शाखेत तीन चोरट्यांनी सशस्त्र चोरी करत 1,54,300 रुपये लंपास केले. दरम्यान पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी सुर्डीचे शाखा अधिकारी व कॅशियर सोमनाथ कोरे यांनी फिर्याद दिली आहे. शुक्रवारी दुपारी बँकेत 4:15च्या सुमारास ग्राहक नव्हते. शिल्लक कॅश कोरे हे मोजून ठेवत असताना अचानक काळे निळे जर्किन घातलेले, तोंडाला माकड टोपी लावून तीन इसम बँकेत आले. त्यांनी कोरे यांना पैसे मागितले. त्यावेळी एका इसमानं त्यांच्या जवळचा कोयता उगारला व जेवढे पैसे आहेत ते दे असं म्हणून मोजत असलेल्या नोटांचे बंडल हिसकावून घेतले. त्यावेळी कोरे यांनी प्रतिकार केला असता त्यांना कोयता मारला. त्यामुळं कोरेच्या हाताला जखम झाली. ते खाली पडले. एका इसमानं पिस्तूल काढून बँकेच्या इतर कर्मचाऱ्यांकडे रोखलं. कुणीही उठायचं नाही, जागेवर बसायचं असा दम दिला. कोरे पैसे देत नाहीत असं समजताच इसमानं पिस्तूल वर करून दोन वेळा फायर केलं. काळ्या रंगाच्या विना नंबर दुचाकीवर रस्तापूरच्या दिशेनं हे चोरटे पळून गेले आहेत.